सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. काय आहे ना मंडळी, असं म्हणतात की नजरेत दिसणारे आकाश आणि मनात भरलेले आकाश हे जसं पक्ष्यांना ठाऊक असतं तसं माणसांना माहीत नसेल तर त्यात नवलच. फक्त शोध घेता आला पाहिजे. पंखात पाखरांची हिंमत हवी, म्हणजे दिसणाऱ्या आकाशाच्या पलीकडेही भव्य काही आहे, नवीन असं काही जग आहे, समृद्धी आहे, नवी सुरुवात आहे, नवा आशय आहे, नवा ध्यास आहे, हे लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. जीवनाची नवी सुरुवात होईल मग फक्त आणि फक्त ठेवा ध्यास, ध्येय, प्रयत्न आणि श्रमाची पराकाष्ठा. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.